काही लोक बोलतात की मेंढी पालनात खुराक हे दिलंच पाहिजे. तर कसं आहे ना, मान्य आहे खुराक दिलं पाहिजे, कारण की खुराकान कसं होतंय की ह्या मेंढ्यांचं वजन वगैरे वाढतंय, पटापट विकता येतंय. पण आता खुराक मी पण देते, पण मी कधी देते, मेंढी इयाची असेल तेव्हा एक महिना आधी देते आणि मेंढी इयाल्याच्या नंतर एक महिना पुढे देते. मग अशी देते कारण की त्यांना गरज असते त्यावेळेला, त्यावेळेलाच देते. आता जर ह्यांना प्रत्येक आता सुरुवातीला कसं असतं की थोड्या मेंढ्या आहेत तवसर आपल्याला बरं वाटेल, खुराक वगैरे द्यायला आवडेल आणि वजन वगैरे पटापट वाढेल, लवकर विक्री तिला येईल, जास्त पैसा येईल. मग अशाने काय होतंय की माणसाची जी भूक आहे ती वाढत जाते आणि मग तो म्हणतो की मी ह्यांना खुराक दिलाय आणि खर्च होईल थोडाफार आणि खुराक द्यावा. पण जेव्हा अगदीच जास्त क्वांटिटीमध्ये होतील त्यावेळेला मात्र हे परवडत नाही आपल्याला. जसं आता तुम्हाला उदाहरण देते की आपली पहिली गावरान कोंबड्या होत्या, प्रत्येकाच्या घरात गावरान कोंबड्या असायच्या. मग त्या गावरान कोंबड्या जेव्हा आपण सांभाळायला लागलेल्या जास्त क्वांटिटीमध्ये पण असायच्या, पण त्यावेळेला असे लोकांना वाटायला लागलं की आपल्याला हे परवडत नाही गावरान कोंबड्या, खुडूक बसतात जास्त किंवा आजार येतो त्यांना जास्त प्रकारे आणि लवकर लवकर अंडी घालत नाही. जसं आता हे गार वातावरण वगैरे आलं की घालत नाहीत. मग असे काही कारणास्तव कोंबडी पालन हे जे पहिलं होतं गावरान कोंबड्यांचं ते बंद केलं आणि त्याच्यानंतर मग संकरित कोंबड्या आणल्या. मग संकरित कोंबड्या आणल्याच्या नंतर त्या आपल्या अंडी वगैरे घालायच्या, पण त्याच्यानंतर अनेक आणि काहीतरी लवकर व्हावं म्हणून ह्यासाठी बॉयलरचे आणले की अंडी पटापटा ती घालतायत आणि क कटिंगला वगैरे स्वस्त पण असतं. मग ह्याच्यासाठी आल्या त्या बॉयलर. पण बॉयलरचं कसं आहे माहिती आहे का, आता ही जशी आपली पिढी पुढं वाढायला लागलेली आहे, अजूनपर्यंत बॉयलरपर्यंत ठीक होतं, पण आता बघा बॉयलर कोंबड्यांचे काही ख चिकन वगैरे खाल्ल्याने रोग पण येतात. काही जी बघतात पोल्ट्री वगैरे जाऊन त्यांना माहिती आहे की ती लवकर मोठं करण्यासाठी म्हणजे त्यांची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी खाद्य देऊन, इंजेक्शन वगैरे काही देऊन त्यांना लवकर मोठं केलं जातं. एक दीड महिन्यात मोठं केलं जातं, पण लवकर ते कटिंगला येतं. मग ते असं असतं की त्यांच्यात संकरित कोंबड्यांमध्ये आणि आपल्या गावरान कोंबड्यांमध्ये हा आताचा फरक, आताची जी यंग पिढी आहे जी नॅचरल खायला मिळत पाहिजे, नॅचरल सर्व पाहिजे, ह्यांना ते निदर्शनात येतं बघा की बॉयलरचं खाल्लंय की काय प्रॉब्लेम येत आहे, आपली संकरित चांगली आहे का गावरान चांगली आहे. मग आता काही लोक गावरानकडे वळलेले आहेत, कारण की भले ती लेट देते सर्व, पण तिच्यात जी चव आहे, तिच्यात जी टेस्ट आहे ती ह्या बॉयलरमध्ये नाही आहे. आणि आपल्या ज्या गावरान कोंबड्या आहेत कितीही जुनं होते तरी पण तिच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. अंडी व्यवस्थित घालते, कोंबड्या चांगल्या सांभाळते, पिल्लं वगैरे सर्व व्यवस्थित आहे. पण जर बॉयलरच्या पोल्ट्री जवळ बघा कधी पण फटाके जरी फोडलात ना तरी ती त्यातली दहा पंधरा तर अशीच घाबरून मरून जातील, कारण की ते फक्त खाणं आणि अंडी वगैरे घालणं, वजन वगैरे वाढणं हे एवढंच ते येतं येतं त्यांना. बाकीच्या आपल्या गावरान कोंबड्यांसमोर फटाके फोडा नाही तर बँड वाजवा, काहीच आपल्याला तिला फरक पडत नाही, कारण की ती घाबरतच नसते, मुलात ती काटक असते. मग अशाने काय होतंय की आपली जी गावरान कोंबडी आहे, आता सध्या बोलायला गेला तर गावरान कोंबड्या ह्या सर्वीकडे बंद झाल्या आहेत, पण कुठे कुठे ज्या आहेत त्यांचा पण भाव पण वाढलेला आहे, कारण की लोक आवडीने गावरान कोंबडी घ्यायला येतात. मग तसंच आपले ही जी मेंढरं आहेत, आपली ही मेंढरं जी आहेत त्यांना आता खुराक वगैरे दिल्यावर ती पटापट वाढ येणार होणार, मग जो लेट व्हायची बदली लवकर विकायला येणार, त्यांचं वजन चांगलं वाढणार, पैसे पण चांगले येणार. पण नंतर ह्यांचं पण तसंच होणार, कारण की जास्त खुराक घातल्यामुळे जशी आता बॉयलर कोंबडीला अटॅक पण येतो, कारण की तिला अतिप्रमाणात खायला घातला जातो, मग तसं ह्यांना अतिप्रमाणात घातल्याच्या नंतर ह्यांनाही शरीराला त्रास येणार आहे. मग असं करण्यापेक्षा आपल्या जो नॅचरल आहे तेच बरं आहे. आणि कधी पण बघा की ह्यांना जेव्हा आपण खायला वगैरे जास्त अतिप्रमाणात देतो, कारण की कसं आहे की आता ते रानात वगैरे सोडल्या किंवा आपण गवत वगैरे घातलेला तर ती जेवढं पाहिजे स्वतःला तेवढंच खातात, आणि खुराक वगैरे घातला तर त्या खुराकाच्या टेस्टनी ती जास्त प्रमाणात खातात. मग अनलिमिट काही लोक तर मेल वगैरे बघा बनवतात चांगले खास करून, मग ते बनवता वेळी त्यांना काय करतात, खुराक वगैरे इतकं म्हणजे भरवतात सुद्धा खुराक, मग ते भरवल्याच्या नंतर त्यांच्या म्हणजे लिमिट क्रॉस खाल्लं जातं आणि ह्यांना पण अटॅक येतो. असं नाही की ह्यांना अटॅक नाही, ह्यांना पण अटॅक येतो. मग आपण जेव्हा पण म्हणजे सांभाळतो वगैरे प्राणी, आता कधी पण बघा रानातल्या प्राण्यांमध्ये आणि आपल्या ह्या प्राण्यांमध्ये किती फरक आहे. त्यांना कोण खुराक देतोय का, ती रानातल्या जनावरं जे पाहिजे ते ज्यांना त्यांना माहिती आहे की आपल्याला कुठलं चांगलं आहे, मग अशाने ती पण चांगली खातात वगैरे, पण त्यांची तब्येत पण चांगली असते, त्यांना काहीच कशाचा प्रॉब्लेम येत नाही आणि चप्पल पण तेवढेच असतात. जसं आपली रा गावरान कोंबडी आहे, आपली गावरान कोंबडी किती चप्पल असते आणि जी बॉयलर कोंबडी आहे जिथं सोडाल तिथेच ती उभी राहील, पण आपली जी गावरान कोंबडी आहे ती जरी सोडा मोकळ्यात आणि तिला पकडून दाखवा, पकडूच शकत नाही कोण, कारण की ती स्वतः इतकी चप्पल असते. मग तसंच आपले ही मेंढरं आहेत, ह्यांना जे आपण खुराकावरच नुसतं ठेवलेलं तर आपल्याला ते परवडण्यासारखं पण नाही आहे आणि त्यांनाही त्रासदायक आहे. म्हणून ह्यासाठी प्रत्येकाने मेंढी वगैरे पालन करा, नॅचरल करा सर्व, की खुराक तेव्हाच द्या जेव्हा गरज आहे. आपल्याला जेव्हा शरीराला गरज असते प्रोटीनची त्यावेळेला माणूस तेवढ्यापुरतीच खातो की आपल्याला प्रोटीन किती पाहिजे, आणि तेव्हाच ते बदाम बदाम काजू खारका वगैरे खातो. मग तसंच ह्यांचं पण आहे की ह्यांना जेव्हा गरज असेल तेव्हा द्या, प्रत्येक टायमाला खुराक देत राहू नका.
आपण ह्यांना खुराक का देतो? तर आपली भूक भागवण्यासाठी. तर तुम्ही म्हणाल की आपली भूक भागवण्यासाठी ह्यांना, तर ह्यांना खुराकाची गरज नसते, पण आपली भूक असते की ह्यांना खुराक दिल्याच्या नंतर जी दहा महिन्यात विकायला येतात ती पाचच महिन्यात येणार आहेत आणि जिथं आपला दोन रुपये फायदा आहे तिथं चार रुपये फायदा होणार आहे. मग ह्यासाठी आपण ह्यांना खुराक देत असतो. नंतर तसं बोलायला गेलात तर ह्यांना खुराकाची काहीही गरज नाही आहे. जसं आपण अतिप्रमाणात खाल्ल्यावर आपल्या शरीराला जो त्रास होतो, मग तसाच ह्यांना आहे, अति खाल्ल्यामुळे त्यांनाही त्रास होतो. हा माणूस कधी विचार नाही करत. आता कसं होतंय की अगदी म्हणजे पटापट करण्यासाठी प्रत्येकजण पटापट लवकर व्हावं, लवकर उत्पन्न व्हावं ह्यासाठी सगळं. आणि आता तर तशी तर बोलायला गेलं तर स्पर्धाच लागलेली आहे. माझं किती होतंय, माझं किती वजनाचं भरतंय, तुझं किती, असं म्हणजे एक स्पर्धाच झालेली आहे मेंढी पालनात वगैरे असलं तरी, की कोणाचं किती जास्त प्रमाणात होतंय, किती प्रमाणात चांगलं दिसतंय. मग अशामुळे काय होतंय, माणूस अति खुराक द्यायला लागते आणि अति खुराकामुळे मग ह्यांना हॅटॅक वगैरे सगळं येतं. मग ह्यांना ज्या हे आपला आता हे जे मेल वगैरे आहेत आपले, ह्यांना आम्ही तर खुराक आहोत, कारण की आम्ही तर नॅचरलच करायचं ठरवलंय. भले मग दीड वर्षाने जरी विकायला आला आपला तरी चालतोय, लेट आलं तरी आपला नॅचरल आहे, आपला काही खुराकावर पैसे जात नाहीयेत, म्हणून काहीही फरक पडत नाही आपल्याला. आणि ज्यांचं खुराक वगैरे घालून वगैरे हे करतायत की सांभाळतायत वगैरे, त्यांना लवकर विकायला येतंय, त्यांना त्याचा पैसा येतोय. पण नंतर कसं होतंय, जसं आता आपण सर्वच काही लोक बघा नॅचरल कलर जास्त वळतायत, मग तशीच ह्यांची होते की जी लोक खुराक देतात, असं नाही मी म्हणत की खुराक देऊ नका, तर काही ना ज्यांना परवडतंय खुराक देणं ती देणारच आहेत, काय मी सांगितल्याने बंद नाही होणार आहे, तर ज्यांना परवडतंय ते देतील. पण जसं असा खुराकावर न फोकस करता आपल्या चाऱ्यावर नॅचरल प्रकारे खाल्लीत. आता ही जे आपले आहेत हे सुरुवातीला आपला गवत आपला जगत नव्हता, म्हणून ह्याच्यावर युरिया वगैरे हे सर्व खताचा प्रयोग केलेला. त्याच्यानंतर आपण ह्याला आपल्या मेंढरांना वगैरे काही प्रॉब्लेम येऊ नये मग ह्याला आपण गांडूळ खतावर आणलेला आहे. आणि आता तर ह्याला कुठलाच खत नाही आहे, ह्यांचाच खत आहे की लेंडी खत जो आता आपण ह्याच्यात मोकळं वगैरे सोडतोय, मग त्यांचाच लेंडी खत, त्यांचाच गवतार तिथे पडतोय, त्याने ते अनेक त्यांना खत भेटतोय. आणि हा सर्व आता नॅचरल आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला ह्या गवताला जगवायसाठी आपण ह्याच्यावर, आणि ह्याच्यावर कसली फवारणी नाहीये. मका लावतो त्याच्यावर आपल्याला कीड पडू नये म्हणून थोडीफार फवारणी करावी लागते, पण नंतर ती फवारणीची पण मुदत असते, ती संपल्यावर आपण त्याचा उपयोग करतोय. पण हे जे खुराक वगैरे देणं आहे, आता जरी ह्यांना जरी बघितलं तर जर आपण ह्या मका वगैरे असा चारा असेल, मेथी घास वगैरे असा चारा असेल तोही त्यांच्यासाठी सगळ्यात उत्तम आहे. मग खुराकच पाहिजे असं नाही. आता काही लोक विकतचा खुराक आणतात, मग तो आपल्या खिशातला पैसा जातोय आणि मग त्याच्यासाठी मग माणूस त्याच्याकडे खुराक तर घालतोय पण त्याच्यातनं दोन पैसे एक्स्ट्रा वगैरे काढायसाठी महागीचा पण विकतोय. मग अशाने आपल्याला खुराक न देता, म्हणजे समजा ज्यांना गरज आहे त्यांनाच थोडीफार द्यायचे. ह्यांना सुरुवातीला जेव्हा ही लहान असतात ना तेव्हा ह्यांना गरज किती असते, एक ते दोन महिने.
त्याच्यावर ह्यांना अजिबात खुराक द्यायचं नाहीये, कारण की खुराकावर सांभाळणं आपल्याला पण परवडत नाही. मग ह्यांच्यानंतर गवत खायला लागतात आणि गवत जितका आपण त्यांना घालू प्रोटीनवाला तेवढा हा चांगला आहे. तर कसं आहे ना, ह्यांना खुराक द्यायचं नाही का, तर आपल्याला कसं आहे की नॅचरल मेंढी पालन करायचं आहे, बॉयलर मेंढी पालन करायचं नाहीये. तसंच बघायला गेलं तर आपल्याला काही लोक आता बघा, आता बॉयलरचं वगैरे सर्व निघाल्यापासून काही लोकांना नॅचरल, आता पहिली जुनी जी लोकं होती ती बोलायची की जेव्हा पहिली, आता तर आमच्या इथं फॉरेस्ट झालेलं आहे त्यामुळे शिकारी वगैरे सर्व बंद आहे, पण पहिली जी लोकं आहेत वयस्कर वगैरे ती बोलायची की जो रानातल्या जनावर म्हणजे डुक्कर, भेकऱ्या वगैरे ह्यांची जी मटणाला चव होती ती ह्या कुठल्या स्वतःच्या प्राण्यांमध्ये वगैरे आता बॉयलरला तर खास करून नाहीच, कारण की त्यांना मुलात आवडतच नाही बॉयलरचं. बॉयलरमध्ये म्हणजे तेवढी कॅपॅसिटीच नाही आहे. बघा कधी पण शिजत घातलात की पाच मिनटं त्याला भरपूर झाली, गरम पाण्यात लगेच तो हे होतो किंवा वाफेवर जरी केला तरी लगेच होतो. पण तसं ह्यांचं जर आता डुकराचं मटण असू दे, भेकराचं असू दे, हे का लवकर शिजत नाही. गावरान कोंबडी असू दे आपली, ती पण लवकर शिजत नाही, कारण की ती तेवढी त्यांची म्हणजे मजबूती कॅपॅसिटी जी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे बघा खास करून आता रानात पण बघा कोणाला जर आवड असली रानातल्या जेवणाची तर तो ख एक ना एक दिवस असा म्हणतो की पार्टी करूया रानात वगैरे आणि रानात शिजवावं, का तर नॅचरल असतं ते. आपण घरात भरपूर काही मसाले वगैरे टाका पण ती टेस्ट येणार नाही जी आपण रानात फक्त पाण्यात तिखट मिठातच शिजवू ना, ती टेस्ट आणि आपल्या ह्या घरातली टेस्ट वेगळी असते. म्हणून आपल्याला हे जो नॅचरल आपल्याला सर्व मेंढी पालन करायचं आहे ते ह्याच्यासाठीच करायचं आहे की एक अनुभव आलेला आहे. आम्ही आमच्याकडून जेवढे म्हणजे मेल वगैरे नेलेले आहेत त्याच्यात आणि आपले हे काही जे वेगळे असतात भेटतात वगैरे त्याच्यात फरक आहे. ते म्हणजे आमच्याकडनं नेलेला माणूस पुन्हा येतो की त्याची जी टेस्ट आहे ती खूप चांगली आहे आणि त्यामुळे मागणी पण आपल्याकडे चांगल्या प्रकारे येते की सारखे म्हणजे जो असेल की असेल तुमच्याकडे विकायला तर नक्कीच आम्हाला सांगा, कारण की तुमच्या ती मेंढ्या वगैरे मेल वगैरे कुठलाही नेलं तरी पण त्याला टेस्ट खूप चांगली आहे. म्हणून आपण खुराक देऊन त्यांना नाही वाढवायचं आहे, कारण की चव ही बदलत राहते, कारण की त्यांचा जो वय आहे आता समजा एक वर्षाचा तो झालाच नाही पण आपण खुराक वगैरे दिलाय आणि खुराकामुळे त्याची जी बॉडी स्ट्रक्चर आहे वाढणार, वजन वाढणार आणि मग तो एक वर्षाच्या आधीच तो एक वर्षाचा दिसणार आहे. मग तो पा मटण बघा पांढरा असतो आणि शिजायला पण लवकर शिजतो, चव पण नसते. मग आता हे नॅचरल जो वय वयामानाने स्वतः स्वतः वाढत जाईल मग त्याची जो मटण आहे त्या मटणात खूप फरक येतो, मग टेस्टमध्ये फरक येतो. मग जेव्हा गिऱ्हाईक आपण बांधतो त्यावेळेला गिऱ्हाईक पण समोरचा घेताना ते नंतर बघतो की ह्याची टेस्ट किती आहे, हे सर्व बघत असतो, कारण की आपला हा व्यवसाय आहे. म्हणून आपल्याला जसं नॅचरल पाहिजे तसंच आपण दुसऱ्यांनाही नॅचरल देणं खूप गरजेचं आहे. मग गरजेपुरतीच त्यांना खाद्य द्या, आपला खुराक द्या, पण अति प्रमाणात देऊ नका.